आतापर्यंत ठीक होतं, पण आता नाही आहे. आता तुमची नवीन जी राष्ट्रीय शिक्षा प्रणाली आलेली आहे ना, त्यात तुम्ही बघा तुमच्या बेसिक्सवर असा भर दिलेला आहे की तुम्ही जर मल्टीटास्क करत असाल तरच तुम्ही टिकू शकता जगामध्ये किंवा त्या शिक्षण व्यवस्थेमध्ये. मार्किंग ओबिडियंट जी शिक्षण पद्धती आहे तिच्यापेक्षा सृजनात्मक शिक्षण पद्धती ही कधीही चांगली, कारण त्यातून विद्यार्थीला स्वतःला स्वतः सापडतो तो. म्हणजे एवढा माझंच उदाहरण आहे की मी कशातच नव्हतो, म्हणजे अकॅडमिकली मी टोटली फेल होतो. दहावीला मी अडतीस टक्क्यानं पास आहे आणि मी आज राष्ट्रीय पुरस्कार घेतला आहे. म्हणजे अडतीस टक्क्याचा मुलगा राष्ट्रीय पुरस्कार घेऊ शकेल असं शक्य पण नाही आहे, पण माझ्यातल्या कलेनं मला आता मिळवून दिला तो. याच्यापुढं मात्र नक्की आहे की तुम्ही मल्टीलेवल जर स्किल तुमच्यात असतील तरच तुम्ही जगाच्या बाजारात टिकू शकाल.